पुण्यातील नामांकित दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलमधून एक धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. भाजपाचे विधान परिषदेचे आमदार अमित गोरखे यांचे स्वीय सहाय्यकाच्या पत्नीचा 10 लाख रुपये भरा तरच प्रसूती करू असं दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाकडून सांगण्यात आलेलं होतं. ते 10 लाख रुपये भरू शकले नाही, त्यामुळे त्यांच्या पत्नीला इतरत्र हलवल्यामुळे त्यांचा दुर्दैवी मृत्यू झालाय. खरं तर ज्यावेळी दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलची स्थापना होत होती त्यावेळेस 10 रुपयांमध्ये उपचार देऊ असं सांगण्यात आलेलं होतं. त्याच दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाकडून 10 लाख रुपये भरा तरच प्रसूती करू असं सांगितल्यामुळं कुठेतरी उपचाराअभावी एका महिलेचा मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना घडलेली आहे. आणि याच विषयी बोलण्यासाठी आपल्यासोबत राष्ट्रवादी काँग्रेसच्या प्रवक्त्या रुपाली पाटील ठोंबरे आहेत. ताई, ज्यावेळी दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलची स्थापना होत होती त्यावेळेस 10 रुपयांमध्ये उपचार देऊ असं सांगण्यात आलेलं होतं आणि आता एका महिलेला 10 लाख रुपये भरायला सांगितलं आणि ती भरू न शकल्यामुळे तिचा मृत्यू झाला.
हो, तुम्ही म्हणताय ते बरोबर आहे. जेव्हा दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटल सुरू होत होतं तेव्हा ती जी जागा आहे ती राज्य सरकारने त्यांना नाममात्र 1 रुपयावर दिलेली आहे. का देण्यात आली? तर जे पेशंट्स आहेत त्यांना सगळ्यांना मोफत उपचार, म्हणजे आपल्या MAHARASHTRAतील किंवा जे काही जनता आहे त्यांना उपचार मोफत मिळण्यासाठी किंवा सवलतीत मिळण्यासाठी. मुळामध्ये फक्त दीनानाथ मंगेशकरच नाही, आपल्या पुण्यामध्ये अनेक हॉस्पिटल आहेत की जे मुजोर आहेत. मी या क्षेत्रात काम केलेलं आहे, परंतु वेगळ्या स्टाईलनी काम केलेलं आहे. जर त्याचे उपचार त्यांनी सवलतीत नाही दिले किंवा ऐकलं नाही तर त्यांच्या कानाखाली जाळ काढून किंवा इतर काही गोष्टी याच्यामध्ये म्हणजे कायदा हातात घेऊन काम केलेलं आहे. कालची घटना खरंच दुर्दैवी आहे. ती गर्भवती स्त्री, तिला कळा येत होत्या, त्रास होता म्हणून ती इमर्जन्सीमध्ये दीनानाथ मंगेशकरमध्ये दाखल झाल्यानंतर तिथल्या व्यवस्थापनाला, तिथल्या डॉक्टरला कळायला पाहिजे होतं की तिला उपचाराची गरज आहे. कारण का तुम्ही जर बघितलं की त्यांनी ते 10 लाख रुपये भरा या ह्याच्यात सगळा तो कालावधी गेला, त्याच्यामध्ये पेशंट तिथंच इवळत रडत होतं, ते सगळं हे बघत होतं की बाबा पैसे एवढे मागतायत ते नाही आहेत म्हणून आपल्याला उपचाराला घेतलेलं नाही आहे. त्याच्यामध्ये या कॉम्प्लिकेशन्स डॉक्टरांना चांगल्या माहिती आहेत की तिथून त्या दुसऱ्या दवाखान्यात जास्तो, रक्तस्राव, त्याच्यात जुळी मुलं, ह्या सगळ्या गोष्टीचा डॉक्टर असून यांना कळल्या नाही ना, तर मग त्यांनी त्यांची ती डिग्री जमा करावी. म्हणजे काहींना वाटतं की मग दीनानाथ मंगेशकरवर कारवाई होणार नाही, असं काही नाही आहे. हे म्हणणाऱ्यांना लोकांना उगीच बोलायचं म्हणून आहे. दीनानाथ मंगेशकराला मिळकत टॅक्समध्ये सुद्धा मोठी सवलत पुणे मनपाने दिलेली आहे. कारण का जसं राज्य शासनाबरोबर जमिनीचा विषय आहे तसं त्या परवानग्याबाबत पुणे मनपाची सुद्धा टायअप आहेत. त्यामुळे त्या दीनानाथ मंगेशकरावर त्यांच्या ज्या काही सवलती योजना सरकारच्या आहेत त्या बंद करणार. धर्मादाय आयुक्ताने त्यांच्यावर कारवाई करणं गरजेचं आहे. त्याचं ऑडिटिंग झालं नाही, आता ऑडिटिंग आहे. आता किती जरी काही आंदोलनं केली तरी गेलेली महिला, त्या लेकरांची आई परत येणार नाही. त्या गोष्टीचा राग आहे. त्या गोष्टी म्हणजे तुमच्या हलगर्जीपणामुळे, तुमच्या पैशाच्या हौसा म्हणजे हौस जी तुम्हाला आहे, पैशाची हवस जी आहे, त्याच्यापायी तुम्ही एक जीव मारलाय. म्हणून यांच्यावर सदोष मनुष्याचा वधाचा गुन्हा दाखल करणं पाहिजे, झाला पाहिजे. तुम्ही डॉक्टर आहात, तुमचं काम आहे जीवनदान देणं. 10 लाख रुपये कशाला लागतात? आता ठीक आहे, हा आमदाराचा PA तो जमीन बिमीन विकून त्या गोष्टी करत. अहो, मग काही सरकारी दवाखान्यात मोफत मध्ये डिलिव्हरी करतात. लोणी काळभोरला जिल्हा परिषदचा दवाखाना आहे आणि तिथे डिलिव्हरी मोफत करून बाळाला किट आणि हे देत सरकारकडनं दिलं जातं. आता प्रत्येकाला सरकारी दवाखान्यात नाही होत, प्रत्येकजण आपल्या आपल्या कुवतीप्रमाणे जातं. पण दीनानाथ मंगेशकरांनी आम्ही लोकांना मदत करतो म्हणून राज्य सरकारकडनं जमीन फुकटात घेतली, तुम्ही बाकीच्या गोष्टी करताय, पालिकेकडनं सवलती घेतायत, नियमावलीमध्ये स्वतःच्या शिथिलता करून घेतली, मग लाज वाटली नाही यांना 10 लाख रुपये मागताना? फक्त दीनानाथच नाही, जे जे पुण्यातले हॉस्पिटल आहेत त्यांनी आता दिवस मोजायचे. तुम्ही ज्या ज्या पेशंटला पैशासाठी पिळवणूक करणार त्याचा एक न एक पिळवणुकीचा क्षण तुमच्याकडनं कसा वसूल करून घेतो ते बघा. म्हणजे हे एक माझं कार्यकर्ता म्हणून मत आहे. आणि राहिला विषय, मी सत्तेत आहे आता, त्याच्यामुळे उद्या अजितदादा पुण्यात येतील, ह्यांच्यावर कायदेशीर कडक कारवाई, म्हणजे कडक म्हणजे काय, दंड वसूल करणे, त्यांच्या परवानग्या नाकारणे, स्थगिती देणे त्यांना, ज्यांच्या ज्या परवानग्या आहेत त्यांचं अतिक्रमण जे असेल त्या सर्वांवर कारवाई करायला लावणार.
ताई, आपण बघतोय की रुग्णांना अक्षरशः लुटण्याचं काम सुरू झालेलं आहे. आता या प्रशासनाकडे जर पाहिलं आपण, दीनानाथकडे, माणूस ज्यावेळेस पेशंट असतो तर जीवन मरणाच्या दारात असतो, अशा वेळी लुटण्याचं काम योग्य आहे का?
नीतिमत्ता गेली आहे त्यांची. लाज वाटली पाहिजे त्या डॉक्टरला, लाज वाटली पाहिजे त्या व्यवस्थापनाला की तुम्ही 10 लाख डिलेव्हरीसाठी कोण कसलं मोठं एवढं आहे आणि तुमच्यात गट्स आहे तर तुमच्या बापाची जमीन आणून घ्या ना उभं करून, मग बघा. जेव्हा तुम्हाला सांगते मेडिकलला परमिशन्स असतात तेव्हा सरकारला ते बॉन्ड लिहून देतात, 100पैकी बाबा 30 खाट गोरगरिबासाठी ठेवू म्हणून. त्या डॉक्टरनी ती सेवाच असते, जीवनदान देणारा डॉक्टर असतो, जीव घेणारा डॉक्टर नसतो. आणि दीनानाथ मंगेशकरांनी हे दाखवून दिलं की त्यांच्याकडं कोणतीही माणुसकी नाही, प्रोफेशनल इथिक्स नाही, त्यांना फक्त पैसा पैसा आणि पैसा हाच महत्त्वाचा आहे आणि त्यातनंच या महिलेचा मृत्यू झालेला आहे. त्याच्यामुळे त्यांच्या ही जी काही वृत्ती आहे पैसा पैसा पैसा, त्याला जशास तसं त्यांना ठेचून कायदेशीर पण ठेचणार आणि वेळ पडली तर बेकायदेशीर पण ठेचणार, परंतु ही मक्तेदारी त्यांची चालू देणार नाही. हॉस्पिटलवाल्यांनी आता सतर्क राहायचं. तुमच्या कुठल्याही हॉस्पिटलमधली जर दिसली की तुम्ही पेशंटला पैशासाठी लुबाडताय तर त्याची परवानगी रद्द करण्याचं काम आता आम्ही सुरू करणार.
ते आपण बघतो की कुठे ऍक्सिडेंट वगैरे झाला तर माणुसकीच्या नात्यामधून त्या पेशंटला जे आहे ते रुग्णालयामध्ये भरती केलं जातं. ज्यावेळेस तो जीवन मरणाच्या दारात असतो अशा पेशंटकडून पण आधी म्हटलं जातं की आधी पैसे भरा तरच आम्ही तुम्हाला दाखल करून घेऊ, नाही तर दाखलच करून घेणार.
नाही, तसाच विषय आहे. असंही कुठे जरी घडत असेल तरी त्याच्यासाठीच उपमुख्यमंत्री आरोग्य कक्ष, मुख्यमंत्री आरोग्य कक्ष काढलेले आहेत. ते आता त्यांना तो धाक राहिला नाही. म्हणजे दीनानाथ मंगेशकरांकडं जर बघितलं तर त्यांना फोन जाऊन त्यांना धाक राहिला नाही. त्यांना सरकार काय असतं हे दाखवणं गरजेचं आहे, म्हणजे ते ताळ्यावर येतील. आणि कुठल्याही हॉस्पिटलने इमर्जन्सी, ॲक्सिडेंटली जे काही पेशंट असेल त्यांना उपचार तातडीनं देणं हे गरजेचं आहे. त्याच्याबद्दल शासनाने सुद्धा लोकांमध्ये अवेअरनेस केलेला आहे. असं व्हायचं की पोलीस तक्रार म्हणल्यानंतर लोक त्या पेशंटला घेऊन जायचे नाही, त्याच्यातही शिथिलता दिलेली आहे की बाबा जर एखाद्या पोलीस नंतर येऊ द्या, पण तो जीव वाचवणं गरजेचं आहे. का जीव वाचवणं गरजेचं आहे? तर त्याला मिळणारे उपचारामुळे तो जिवंत राहू शकतो किंवा न मिळणाऱ्या उपचारामुळे तो जाऊ शकतो. माणसाला जगवण्यापेक्षा कुठलाही मोठा धर्म नाही किंवा कर्तव्य नाही. आणि डॉक्टर म्हणजे जीवनदान देणारे आहेत. आणि जर त्या डॉक्टरकीमध्ये जर हैवान असेल तर अशा डॉक्टरांची सनद रद्द केलेलीच बरी. त्यांना घरी बसून काय हैवानी करायची करू द्या, मग ते जागेवर येतात. त्याच्याशिवाय ती लोक डॉक्टर सुद्धा जागेवर येत नाहीत.
ताई, मंत्रालयामधून कॉल गेला असेल, मंत्रालयामधून त्यांना कॉल गेला होता असं सांगितलं जाते. त्याचबरोबर ज्यावेळेस एखादा पेशंट आजारी असतो तेव्हा लोकप्रतिनिधी पुढाकार घेऊन सांगतात की याच्यावरती उपचार करा. अशावेळी असे जे रुग्णालय प्रशासन असतं त्यांच्याकडून थेटपणे त्यांना केराची टोपलीच दाखवली जाते लोकप्रतिनिधींचं.
आता हा फोन झाला, मग मी पुन्हा सांगते की मुख्यमंत्र्यांच्या इथनं फोन झाला तरी ते केवढे मुजोर आहेत दीनानाथ मंगेशकरांचे. कुठली अशी ताकद, कुठली शक्ती आहे त्यांच्याकडे अशी की त्यांनी या मुख्यमंत्र्यांच्या आदेशाला केराची टोपली दिली. त्याच्या पुढे मी जाऊन सांगेल की ज्या ज्यावेळी हॉस्पिटलमध्ये अशी गरज लागते ना, तेव्हा जे लोकप्रतिनिधी आहेत किंवा जे कार्यकर्ते आहेत त्यांनी त्या हॉस्पिटलमध्ये पोचणं गरजेचं आहे. त्याशिवाय हे हॉस्पिटल लोक दाद देत नाही, ही वास्तवता समोर आलेली आहे. आणि आता त्या पद्धतीने काम केले जाते. जर फोनवरनं सांगून केराची टोपली दाखवत असेल तर समोर जाऊन कानाखालीची जाळ कसा असतो ना तो दाखवणं गरजेचं आहे.
तर एखाद्या पेशंटची जर डेथ झाली, म्हणजे त्याचं मरण, तो मृत्यू पावला, अशावेळी सांगितलं जातं की तुम्ही आधी पैसे भरा, जे उर्वरित रक्कम असते ते पैसे भरा तरच आम्ही तुम्हाला बॉडी देऊ.
त्या प्रोफेशनलला त्यांचा काळिंबा आहे. म्हणजे तो पेशंट मेला आहे आणि मग बाबा 2 दिवस व्हेंटिलेटरवर ठेवायचं आणि पैसे काढायचे, हा त्या पेशेला असलेला काळिंबा आहे. तो जेव्हा समोर येतो तेव्हाच त्यांच्यावर कारवाई होणं गरजेचं आहे. म्हणजे परत कुणाची हिंमत होत नाही अशा खोट्यापणाने पैसा कमवण्याची.
ते हा फक्त दीनानाथ मंगेशकर पुरता विषय झाला. आता उद्या नाही नाही, उद्या अजितदादा येत आहेत, अशा घटना कुठंच घडू नयेत यासाठी तुम्ही अजितदादांकडे काय मागणी?
सगळ्या हॉस्पिटलचं 100% दीनानाथ मंगेशकरांवर तर उद्या अजितदादा आल्यानंतर कारवाई तर त्यांच्यावर 100% होणार म्हणजे होणार. मी नगरसेविका शहर सुधारणा प्रेसिडेंट म्हणून काम केले, मला सगळी त्या दीनानाथ मंगेशकरांच्या याची अंडी पिल्ली सगळी माहिती आहेत. कारण का ते प्रस्ताव आम्ही सभागृहामध्ये मान्य करताना आम्हाला माहिती आहे त्यांना कुठं सवलत दिली आहे, कशी दिलेली आहे. त्यामुळे पुणे मनपाचे आरोग्य प्रमुख सुद्धा त्याच्यावर कारवाई करतील आणि शहरातले जेवढे जेवढे हॉस्पिटल आहेत त्या सगळ्यांवर जे असे मुजरपणाने वागलेत त्यांचे लायसन रद्द करण्याचं काम सुरू केलं जाईल.
ते खूप खूप धन्यवाद, तुम्ही टॉप न्यूज मराठीशी संवाद साधला.
धन्यवाद.
खरं तर आपण बघतोय ज्यावेळेस दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटल सुरू होत होतं त्यावेळेस 10 रुपयांमध्ये सर्व उपचार मिळतील असं सांगण्यात आलेलं होतं, परंतु आता 10 लाख रुपये भरा तरच प्रसूती करू असं सांगितल्यामुळे एका महिलेचा उपचाराअभावी मृत्यू झाल्याचं पाहायला मिळालेलं आहे. आणि अशा जे हॉस्पिटल प्रशासन आहे दीनानाथ मंगेशकर त्यांच्यावरती कारवाई करावी अशी मागणी रुपाली पाटील ठोंबरे यांनी केलेली आहे. संकेत देशपांडेसह राजरत्न जोंधळे, TOP news Marathi, Pune.